नमस्कार, Shalini 's Quick Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली तव्यावरची कारल्याची भाजी. यासाठी हे दोन ते तीन कारले मी घेतले होते. याचे असे गोल गोल काप करून घेतले. यामधील बिया वगैरे काढून टाकलेले आहे आणि हे पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे आहे आपल्याला. त्यामध्ये टाकण्यासाठी आपण तिखट, मीठ, हळद, लसण जिऱ्याची पेस्ट आहे. हा एक टोमॅटो आहे चिरून घेतलेला आणि हा कांदा आहे लांब बारीक चिरले चिरलेला. असं आपण घेऊन घ्यायचं सगळं. आणि आता आपल्याला तव्यावरची भाजी करायची आहे, त्यासाठी मी हा तवा ठेवलेला आहे. इथे यामध्ये तेल टाकलं, आपल्याला भाजीला लागते तेवढं तेल टाकायचं. आणि तेल टाकल्यानंतर तेल थोडं गरम झाले होतं, त्यामध्ये आता मी हा कांदा टाकून घेतला. कांदा हा छान लाल रंगावर येऊ द्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपण गॅस थोडासा मीडियम साईजच ठेवायचा आणि हा कांदा छान होऊ द्यायचा याच्यात. आता आपण त्यावर कारल्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आपल्याला आणि त्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. पूर्ण तव्यावर चांगल्या होऊ द्यायच्या त्याला. त्या कारल्याचा भाग असा खालून पूर्ण भाजला गेला पाहिजे, अशा आपण त्या फोडी ठेवायच्या आहे आपल्याला. हे बघा, आणि असे फिरवत राहायचं पूर्ण तव्यावर आणि चांगल्या फोडी पूर्ण भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. यावर आता सध्या तिखट मीठ टाकायचं नाही, नाहीतर तिखट मीठ जळून जाईल. हे बघा, एक फोड उचलून दाखवली मी तुम्हाला, ती कशी भाजल्या गेली आहे छान. तसंच आता सगळं हे कारल्याच्या फोडी आपण पूर्ण चांगल्या भाजून घेणार आहोत. हे बघा, असं पूर्ण मधात करून घ्यायच्या अशा फोडी आणि पूर्ण फोडी पूर्ण खालून भाजल्या गेल्या पाहिजे छान. कांदा चांगला भाजला गेला होता. आता हे बघा, थोड्या वेळाने किती चांगल्या भाजल्या गेल्या. आता यावर आपण एक टोमॅटो मी चिरून घेतला होता बारीक, तो घातला आहे. आणि टोमॅटो पण थोड्या वेळ चांगला नरम होऊ द्यायचा आपण आणि फिरवत राहायचं पूर्ण भाजी भोवताल, नाहीतर जळण्याची शक्यता असते. जास्त जर तवा गरम असेल तर गॅस कमी करा तुम्ही आणि भाजी चांगली परतून घ्या अशी चम्मचच्या साहाय्याने. टोमॅटो पूर्ण चांगला त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. असं झालं म्हणजे आपण आता त्यावर तिखट मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण आता पूर्ण भाजी अशी छान परतून घेणार आहोत. हे बघा, आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. आता हे बघा, माझी हे भाजी कशी झालेली आहे. आता यावर आपण ही ल आलं आणि लसण जिऱ्याची पेस्ट होती ती आता टाकून घेतलेली आहे. हा वाला खोबरा आहे भाजलेला, ते बारीक करून घेतलं होतं मी कोरडं, ते टाकलं आहे. आणि हे सगळं आता असं मिसळून घ्यायचं आणि याला पण थोडंसं होऊ द्यायचं आपण.
हे बघा, पूर्ण फोडीला असं लागलं पाहिजे ते लसण, जिरा आणि खोबरं असं पूर्ण होऊ द्यायचं. आणि यावर आता आपण तिखट आहे घेतलं होतं मी एक एक ते दीड चम्मच, हे अर्धा चम्मच हळद आहे आणि हे मीठ आहे चवीनुसार, ते एक चम्मच घेतलं होतं. ते मीठ टाकून घ्यायचं आणि असं पूर्ण आपल्या या कारल्याच्या भाजीला लावून घ्यायचं आणि पूर्ण भाजी अशी छान परतून घ्यायची पूर्ण. आणि ते तिखट मीठ पूर्ण आता आपल्या भाजीला लागलं पाहिजे. अशा पद्धतीनं भाजी फिरवायची पूर्ण चांगली. हे बघा किती छान भाजी दिसत आहे आपली. आता ही जर भाजी अशी शिजली नसेल, कोणत्या फोडी जाड असतात तर त्या शिजत नाही. त्या शिजण्यासाठी आपण भाजी अशी भोवताल करून घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि असं झाकून ठेवून द्यायचं. एक ते दोन मिनिट झाल्यानंतर हे बघा भाजी किती छान शिजलेली आहे आपली. आणि ही शिजली की नाही हे बघण्यासाठी आपण चमच्याच्या साहाय्याने फोड दाबून बघायची. आणि हे बघा पूर्ण अशा फोडी पाहून घ्यायच्या आपण. आणि नसन शिजली तर अजून परत तसंच पाणी टाकून मधामध्ये पाणी टाकायचं, फोडीवर पाणी टाकायचं नाही. असं करून अजून झाकून शिजवून घ्यायची. पण ही भाजी आता माझी शिजलेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. जे डायबिटीजचे पेशंट आहे त्याच्यासाठी तर खूप खास असते. आता ही आपण भाजी काढून घेणार आहोत या प्लेटमध्ये. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करा. हे बघा भाजी किती सुंदर छान दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.